आहे.
नमस्कार. आज पालखी सोहळ्याचा 7वा दिवस आहे. पालखी यवत ते वरवंड या मार्ग जाणार आहे. तर आम्ही आता दुपारचं जेवण करून त्या मार्गाला निघालो आहे. यवत ते वरवंड हा 17 ते 20 किलोमीटरचा टप्पा आहे. तरी वातावरण खूप भक्तिमय वातावरण आहे. रामकृष्ण हरी.
1910 पासून गेली कित्येक वर्ष लोहगावच्या दिंडीमध्ये आम्ही सोहळ्यामध्ये दिंडी नंबर 20 मध्ये चाललो. तिथला अनुभव आणि त्या अनुभवाच्या जोरावर 22 पासून आमची गोलेगावची पांडुरंग माऊली तुकाराम अशी या नावानं दिंडी ओपन केली.
तुका म्हणे आम्हा दोघे, तुका म्हणे आम्हा.
32 वर्ष झाली सेवा करतो. 32 वर्ष झाली सेवा करतो. यवतवरनं पालखी निघाल्यानंतर एक 8 किलोमीटरचं अंतर आहे आणि 8 किलोमीटर अंतर असल्यामुळे पुढे वारकरी लोकांना 10,000 लोकांचा जेवणाचा कार्यक्रम आणि लावण्यांचा कार्यक्रम, भक्तिगीताचा कार्यक्रम सादर करतो. त्यांचा थकवा दूर होतो आणि त्यांना एक आनंद होतो.